उत्सव आहे. सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या स्मरणार्थ हा उत्सव आहे. मग ज्यांच्या स्मरणार्थ हा उत्सव आहे त्यांचं स्मरण तरी आम्ही का करावं आणि त्यांच्या स्मरणाचा आम्ही उत्सव तरी का करावा, हे आम्हाला लक्षात यावं याचा विचार मांडणारा निळोबारायांचा हा अभंग आहे. एक निमित्ताला स्पर्श करणारी पहिली भावना. दुसरा विचार, या उत्सवाचं दुसरं वैशिष्ट्य आहे, इथं गाथापारायण सुरू आहे. म्हणजे आज हा नेवासा परिसर धन्य झाला असेल का? मी आज म्हणू शकतो की प्रवरा नदीचा पूर्व तट ज्ञानेश्वरीचा आहे आणि प्रवरेचा पश्चिम तट गाथेचा आहे. विठाला म्हणजे खुर्दच्या बरोबर बुद्रुकचंही समाधान आहे. आता गाथा आणि ज्ञानेश्वरी या दोन्हीचा सुंदर संगम या प्रवरा मातेने आज अनुभवला. आणि ती गाथा म्हणजे तुकोबारायांच्या मुखातून स्रवलेली अमृतवाणी आहे. आणि संतांच्या मुखातून स्रवलेली वाणी काय असते, कशी असते, निळोबाराय या अभंगात संतांच्या द्वारा जे बोललं जातं फक्त त्या बोलण्याचाच विचार सांगणारी ही चार चरण आहेत. विठाला. हो, हा अभंग, अभंग म्हटल्यावर साधारण अभंगावर बोलण्याची संप्रदायाची एक आदर्श पद्धती आहे.